शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपलं कपाशी जे पीक आहे ते पीक सध्या आपलं पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या अवस्थेमध्ये आहे आणि सध्या पावसाची उघाड आहे, त्यामुळे आपल्या पिकावरती मावा या किडीचा खूप प्रादुर्भाव आपल्याला सध्या दिसून येत आहे. तर मावा ही जी कीड आहे जी आपल्या कपाशी पिकाच्या शेंड्यावरचे जे कोवळे पानं आहेत त्या कोवळ्या पानावरती आपलं उपजीविका करते, त्या कोवळ्या पानातील पूर्ण रस शोषून घेते आणि आपली उपजीविका ही करत असते. तर आपल्याला त्यावरती काय फवारणी घ्यायची आहे त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. या किडीच्या बंदोबस्तासाठी आपल्याला फिप्रोनिल आणि इमिडा चाळीस चाळीस पर्सेंटवालं प्रोडक्ट घ्यायचं आहे. त्यानंतर किंवा फ्लोनिकामिड हे पण तुम्ही घेऊ शकता. फक्त सोबत आपल्याला एक चांगलं पेनिट्रेटर घ्यायचा म्हणजे स्टिकर घ्यायचा, कारण ही जी कीड आहे ही पाण्याच्या खाली असते, त्यामुळे कंट्रोल करण्यात खूप कठीण आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.